सर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो होतो देवळे या गावात चिंचेचीवाडी या भैरवनाथाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. त्या भेट देताना आपल्याला काही ग्रामस्थ वगैरे भेटले, त्यांची जर आपण मुलाखत वगैरे देवाबद्दल थोडी माहिती वगैरे घेतलेली, ती संपूर्ण तुम्ही आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. चला मग आपण त्यांची भेट वगैरे घेऊ.
नमस्कार, आज आपण आलो आहे देवळे गावातील जो प्रख्यात असलेला दौंड्या डोंगर, ज्यावरती एकोणीसशे बासष्ट साली विमानाचा अपघात झाला होता, अशा या दौंड्या दौंड्या डोंगराच्या पायथ्याशी जे देवळे गावातील काळ भैरवनाथाचं मंदिर आहे, या ठिकाणी आपण आज आलो आहे. तर आप आपल्यासोबत या ठिकाणी सेवानिवृत्त अधिकारी गुटे साहेब या ठिकाणी आहेत. साहेब, तुम्ही या, या देवाबद्दल काय सांगशाल?
आम्ही अनाजी कृष्णा गुटे, देवळे. काळभैरवनाथ अकराशे साठपासून या ठिकाणी वारुळा वारुळामध्ये प्रगट झालेले आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी मूर्ती प्रतिष्ठापना होऊन या ठिकाणी मंदिर उभारून सर्व जे देवाचे भक्त आहेत, देवाचे भक्त गोतमाळ या ठिकाणी राहतात. सीताराम गुटे असतील, आमचे पोपट गुटे, त्यानंतर गुणाजी गुटे, दुंदा गुटे हे देवाची सेवा करतात. प्रत्येक रविवारी या ठिकाणी दिवाबत्ती केली जाते. त्यानंतर हे देवस्थान जे आहे ते अतिशय जागृत देवस्थान आहे. या देवस देवासाठी अगदी लांब लांबून नगर, मुंबई, त्यानंतर इकडं ठाणे या ठिकाणावरून सुद्धा भक्त येतात.
म्हणजे या देवाचे भक भक्ती जे आहेत, जे आपण म्हणतो नाही का आदिवासी भागामध्ये एक कुटुंब असतं ठराविक, म्हणजे गुटे अजून कोणी दुसरे आहेत का याचे बघत?
हां
नाही कुठे ते
हां या ठिकाणी फक्त घुटेच आहेत.
गुटेचे गुटेचे
म्हणजे देवळ्या गावामध्ये गुट्यांचं गाव आहे.
हां, घुटे आणि बोराडे इतर पण आहेत, पण देवाचे
हो हो बोराडे इतर पण आहेत.
तर आपल्यासोबत या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर गुणाजी गुटे साहेब आहेत. तर साहेब, तुम्ही याच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
आता आमची परंपरा आहे तर आमचे पुजारी म्हणजे आमचे वडील, आजोबा, पंजोबापासून आमची इथं आम्ही म्हणजे पूजा करतात आणि त्यांच्या पण नंतर मग आता आम्ही पूजा करतोय. म्हणजे रविवारी येणे, पाणी घालणे, झाडून बिडून काढणे, असलं कुठला म्हणजे आपलं घटस्थापना, परत सप्त्याचा कार्यक्रम असतोय, यात्रेचा कार्यक्रम, त्याच्या अगोदर आम्ही येऊन झाडून बिडून सगळे दिवाबत्ती या कार्यक्रम आम्ही पहिल्यांदा करतोय. म्हणजे अशी परंपरा म्हणजे आई म्हणजे वडिलांपासून जे चालू आहे ते आतापर्यंत आम्ही चालवतोय.
धन्यवाद साहेब, आपल्याला आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत. अशीच माहिती घेऊन पुढच्या चॅनलमध्ये आपण भेटू. असं सांगितलं जाते की या ठिकाणी पूर्वी या मंदिराच्या आजूबाजूने देवळ्याचं जुनं गावठाण जे म्हणजे देवळे गाव या ठिकाणी होते असं सांगितलं. सत्य आहे का काही, तुम्ही तुमच्याकडून आम्हाला माहिती कळवू.
हा अगदी बरोबर आहे की अगदी पूर्वीच्या काळी म्हणजे अकराशे साठचा पुरावा या ठिकाणी सापडतो. त्यावेळेला या ठिकाणी पूर्ण गाव वसलेलं होतं. आजही त्या ठिकाणी जी घरं आहेत त्या ठिकाणचे अवशेष म्हणजे घरांच्या जे दगडी बांधकाम आहे, चौथारे या ठिकाणी पाहायला मिळतात.
घरटणी चौथारे हां अजूनही आहे तिथं.
त्यानंतर या ठिकाणी आता नवीनच मला वाटतंय ही मूर्ती जी आहे
गज
हा गजलक्ष्मी,
ग-
गजलक्ष्मी.
ही अगोदर पूर्वी गाडलेली होती.
गजलक्ष्मी तुम्ही थोडं साईडला ग गजलक्ष्मी
काय जमिनीची धूप होऊन नंतर ही मूर्ती वर आलेली आहे.
आता वर
काय
आपोआप
म्हणजे ही जी मूर्ती दिसते आपल्याला ती
हा
म्हणजे आपोआप वर आलेली, याच्या अगोदर दिसत नव्हते.
गज ऑटोमॅटिक वरती आलेली, म्हणजे असा बराच या देवळ्या गावाला
आणि या मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा इकडं त्या उंबराच्या झाडाखाली वगैरे अनेक मूर्ती आहेत.
म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता का ग्रामीण भागामध्ये असे काय गाव आहेत. आता साहेबांकडून आपल्याला कळालं का या डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे या डोंगरा डोंड्या डोंगराला फार मोठा इतिहास आहे. कोंड्या नवल्याचा इतिहास असेल, कोंड्या नवल्याच्या काळातलं बंड असेल, त्याचप्रमाणे विमानाचा अपघात असेल, अशा पद्धतीनं हा दुसरा एक इतिहास आज आपल्या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी समोर येतो.
हां
या ठिकाणी गाव होतं ना आजूबाजूला, ते जे मंदिराच्या आजूबाजूला सर्व काही
हां
मूळ गाव मूळ गाव गावठाणा इथलाच होता.
त्याचे मूळ गावठाण इथं होतं.
तसं साहेब जर बघायला गेलं तर देवळे गावाला फार जुना इतिहास आहे. कोंड्या नवलेच्या बंडाच्या वेळेला या ठिकाणी लहुजी पिलाजी आणि गणपत घुटे हे क्रांतिकारक म्हणूनच जन्माला आले होते आणि त्यांनी फार सहकार्य केलं त्यांना.
मला मला एक सांगा साहेब, लहू पिलाजी असं एक कोंड्या दौंड्याच्या बंडामध्ये त्यांचं नाव देखील उल्लेख केला जातो आणि ते याच गावचे आहेत, ते त्यांच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
हो, याच गावचे आहेत. लहुजी पिलाजी म्हणजे आमचे नातेवाईकच आहेत. आज त्यांचे वंशज आहेत या ठिकाणी. तर त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या वेळेला क्रांतिकारक होते, अगदी म्हणजे सावकरशाही विरोध त्यांनी बंड केले आणि ज्या वेळेला इंग्रज त्यांना पकडण्यासाठी येत होते त्यावेळेला त्यांनी दौंड्या डोंगराचा आधार घेतला आणि जे गोरगरीब होते त्यांना सुखी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
अशा पद्धतीने असलेला या देवळे गावचा इतिहास आता फार मोठा इतिहास देवळे गावला लाभला आहे, परंतु बऱ्याचदा असं होतं आदिवासी भागामध्ये का हा इतिहास कोणी सांगत नाही आणि आम्ही या चॅनलच्या माध्यमातून हा थोडासा आपल्या पुढे ही माहिती या ग्रामस्थांच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगत आहोत. धन्यवाद सर.